नमस्कार, सर्वांचे सहर्ष स्वागत. तर खूप जणांनी प्रश्न विचारलेला होता की दैनंदिन नियोजन नमुना म्हणजे दैनंदिन जे टाचन आहे ते कशा पद्धतीने काढावं. तर हा नमुना या ठिकाणी मला वाचण्यामध्ये आढळला आणि ती माहिती मला तुमच्यापर्यंत पोहोचवावी या उद्देशानं मी या ठिकाणी प्रयत्न केलेला आहे. तर पहा, या ठिकाणी दैनिक नियोजनाचा नमुना या ठिकाणी देण्यात आलेला आहे. तो सर्व इयत्तेसाठी सुद्धा एक मार्गदर्शक ठरणार आहे. या ठिकाणी इयत्ता सातवी वर्गाचं उदाहरण किंवा नमुना या ठिकाणी देण्यात आलेला आहे. तर पहा, तासिका क्रमांक 1, वर्ग आणि विषय असणार आहे मराठी, अध्ययन मुद्दा पाठ्यांश पाठ्यघटक जय जय महाराष्ट्र माझा, अध्ययन निष्पत्ती किंवा अध्ययन दर्शक असणार आहे समूह गीताचे गायन करणे आणि अध्ययन अनुभवाचे स्वरूप आहे जय जय महाराष्ट्र माझा या गीताची ध्वनिफीत ऐकविणे, विद्यार्थी या गीताचे समूहात गायन करतील. साधनतंत्र असणार आहे निरीक्षण, तोंडिका. शैक्षणिक साहित्य असणार आहे ध्वनिफीत, मोबाईल, दूरदर्शन, संगणक. ओके. त्यानंतर तासिका क्रमांक 2 पहा. इंग्लिशची तासिका आहे, घटक आहे it's a small world आणि या ठिकाणी अध्ययन निष्पत्ती आहे listens attentively, reads aloud meaningful poems with appropriate pauses, intonations and pronunciations. आणि त्यानंतर अध्ययन अनुभवांचे स्वरूप आहे to listen audio clip of poem. त्यानंतर साधनतंत्र असणार आहे ऑब्झर्वेशन, ओरल वर्क आणि त्यानंतर शैक्षणिक साहित्य असणार आहे audio clip, mobile, TV, computer. Okay. तर पहा, अशा पद्धतीने अध्ययन घटक, अध्ययन निष्पत्ती, अध्ययन अनुभवाचे स्वरूप, साधनतंत्र आणि शैक्षणिक साहित्य या क्रमाने आपल्याला इथं टाचन देण्यात आलेलं आहे. तिसरी तासिका आहे गणित, कोन दुभाजक व रेषाखंडाचा दुभाजक काढणे. अध्ययन निष्पत्ती असणार आहे कोन दुभाजक काढता येणे, रेषाखंडाचा दुभाजक काढता येणे. अध्ययन अनुभव असणार आहेत कोन व रेषाखंडाचा दुभाजक साहित्याचा वापर करून प्रत्यक्ष काढतात. साधनतंत्र असणार आहेत प्रात्यक्षिक आणि शैक्षणिक साहित्य असणार आहे कंपासपेटी. चौथी तासिका आहे हिंदी, वाचन मेला. विद्यार्थी चित्र का सूक्ष्म निरीक्षण करते हैं, चित्र के शब्द और वाक्य का अर्थ समझते हैं. ही अध्ययन निष्पत्ती झाली. अध्ययन अनुभव पहा, शिक्षक चित्र के वस्तु, व्यक्ति और प्रसंग का निरीक्षण करने के लिए कहते हैं. साधनतंत्र असणार आहेत निरीक्षण, तोंडिका. शैक्षणिक साहित्य असणार आहे चित्र.
त्यानंतर पहा, पाचवी तासिका विज्ञान. अध्ययन घटक आहे, पाठ्यांश आहे सजीवसृष्टी, वनस्पतीमधील अनुकूलन. अध्ययन निष्पत्ती आहे वनस्पतींचे वर्गीकरण करतो, जिज्ञासेतून प्रश्नांची उत्तरे देतो. अध्ययन अनुभवांचे स्वरूप अनुकूलन संकल्पना समजावून ध्वनी चित्रफीत दाखवतात. साधनतंत्र असणार आहेत निरीक्षण, तोंडी काम, उपक्रम. शैक्षणिक साहित्य असणार आहे ध्वनी चित्रफीत, मोबाईल, दूरदर्शन, संगणक. त्यानंतर सहावी तासिका असणार आहे इतिहास. घटक आहे इतिहासाची साधने, भौतिक साधने. अध्ययन निष्पत्ती असणार आहे इतिहासाची विविध साधने ओळखतात, इतिहासातील विविध कालखंडांचा अभ्यास करण्यासाठी उपयुक्त साधनांची उदाहरणे देतात. अध्ययन अध्यापनाचे स्वरूप आहे शिक्षक विविध भौतिक साधने आंतरजालाचा उपयोग करून दाखवतात व चर्चा घडवून आणतात. साधनतंत्र असणार आहेत निरीक्षण, तोंडिका. शैक्षणिक साहित्य आहे आंतरजाल व चित्र. त्यानंतर सातवी तासिका असणार आहे पहा, सातवी तासिका असणार आहे कार्यानुभव. घटक आहे जलसाक्षरता काळाची गरज. अध्ययन निष्पत्ती पाण्याचे व पाणी वापरण्याचे महत्त्व समजणे. अध्ययन अनुभव पाणी वापर व बचत यावरील माहितीपट दाखवून चर्चा घडवून आणतात. साधनतंत्र निरीक्षण व तोंडिका. शैक्षणिक साहित्य मोबाईल, दूरदर्शन, संगणक. आठवी तासिका असणार आहे शारीरिक शिक्षण. यामध्ये घटक आहे विविध हालचाली. अध्ययन निष्पत्ती पूरक हालचाली, पूरक हालचालीचे महत्त्व समजतात व हालचाली योग्य प्रकारे करतात. त्यामध्ये अध्ययन अनुभव विविध प्रकारच्या हालचाली करून घेतात. साधनतंत्र, उपक्रम व कृती. त्यानंतर खाली आपल्याला लिहायचं आहे दिवसभरातील वैशिष्ट्यपूर्ण बाब. तर या 8 तासिकामध्ये दिवसभरामध्ये कोणती वैशिष्ट्यपूर्ण बाब घडली किंवा कोणती वैशिष्ट्यपूर्ण उपक्रम कृती तुम्ही घेतलात याची नोंद या ठिकाणी तुम्हाला करावयाची आहे. ओके, तर एक आदर्श नमुना टाचनाचा नमुना या ठिकाणी मी देण्यात आलेला आहे. प्रत्येक वर्गासाठी आपल्याला हा नक्कीच उपयुक्त ठरेल. Thank you.